नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पहा, या ठिकाणी आपण आज सहावा धडा, पाचवी स्कॉलरशिपचा सहावा धडा पाहणार आहोत. त्यामधील स्वाध्याय सहा पॉईंट एक सहा पॉईंट एक मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर एका एका गणिताला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आवाज येतोय का चेक करा एक वेळेस. येतोय ना? ठीक आहे. तर पहा, धड्याचं नाव आहे संख्याचा चढता व उतरता क्रम. या ठिकाणी याच्यामध्ये सहा पॉईंट एक पहा, पहिल्या प्रश्नाकडे वळूया. पहा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसत आहे. धड्याचं नाव स्वाध्याय सहा पॉईंट एक, प्रश्न पहिला. पहा, या ठिकाणी पहिल्या प्रश्नात पुढील पर्यायातील संख्यांचा योग्य चढता क्रम कोणता असा विचारलेला आहे. या ठिकाणी सर्वात अगोदर आपल्याला चढता क्रम म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. पहा, या ठिकाणी चढता क्रम समजा इथं जर दोन तीन चार पाच असा जर नंबर दिला तर मग लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जाणे म्हणजे हा चढता क्रम असतो, आणि उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे येणे म्हणजे उतरता क्रम. आपल्याला विचारलंय चढता क्रम म्हणजे लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, चला तर पहा, या ठिकाणी पहिला जर ऑप्शन चेक केला आपण तर इथं दहा हजार आहे, तर ही दहा हजार आहे, दहा हजार आहे, या ठिकाणी दहा हजार. तर पहा, इथं एकशे एक आहे, इथं शंभर आहे, म्हणजे या ठिकाणी मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे आहे, म्हणजे या ठिकाणी ही पहिल्या या दोन संख्येमध्ये उतरता क्रम दिसतोय, त्यामुळे हे उत्तर येणार नाही आपलं. ऑप्शन क्रमांक दोन चेक करूया. पहा, दोन मध्ये लिहिले साठ हजार, सहासष्ट हजार, या ठिकाणी सहासष्ट सहासष्ट. पहा, सुरुवातीचे दोन चढता क्रम या ठिकाणी झालेला आहे. आता पुढं या ठिकाणी शतकस्थानी शून्य आहे, इथे सहा आहे, इथे सहा आहे, या ठिकाणी पण चढताच क्रम झालेला आहे आणि या ठिकाणी सहाशे साठ आहे आणि इथे सहासष्ट आहे, म्हणजेच करेक्ट ऑप्शन आपला पर्याय क्रमांक दोनच आहे. याच पर्यायामध्ये आपल्याला चढत्या क्रमाने संख्या मांडलेल्या दिसत आहे. ठीक आहे, चला दोन नंबरच्या प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक दोन. पहा, दोन नंबरचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर याही ठिकाणी आपल्याला संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येते ते आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. तपास स्क्रीनवर जे गणित दिलेलं आहे त्याचं जर तुम्हाला उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, चला तर आता मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगतो. पहा, या ठिकाणी आपल्याला उतरता क्रम विचारलेला आहे, म्हणजे आपल्याला मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे या ठिकाणी मांडायचं आहे आपल्याला. पहा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पहिल्याचा जर या ठिकाणी संख्या येत ना, आता उतरत्या क्रमाने म्हणजे सर्वात मोठी संख्या अगोदर लिहायची आपल्याला. पहा, या ठिकाणी सत्याऐंशी हजार, इथं अठ्ठ्याऐंशी हजार आहे, इथं अठ्ठ्याऐंशी हजार आहे, इथं अठ्ठ्याऐंशी हजार, म्हणजे ही सत सॉरी आठ हजार सातशे सत या ठिकाणी आपली संख्या थोडंसं या ठिकाणी संख्येमध्ये हे झाले. तर या प्रश्नामध्ये आपण दुरुस्ती असायला हवी. तर आपण जर विचार केला तर या ठिकाणी ह्या तीन संख्येपैकी एक संख्या सुरुवातीला येणार, तर ती कोणती पाहूया आपण. पाचशे आहे तिथं, इथं आठशे आहे, इथं पाचशे. या ठिकाणी ज्या ठिकाणी आठशे आहे ती एक नंबरला संख्या येईल. ज्या ठिकाणी पाचशे सत्या सत्याऐंशी आहे ती दोन नंबरला येईल आणि ही तीन नंबरला येईल. तर आपल्याला तीन नंबरची संख्या या ठिकाणी विचारलेली आहे, म्हणजेच या ठिकाणी येणार अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. हे आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन मध्ये पाहायला मिळते. पहा, फक्त या ठिकाणी एक अंक विसरलेला आहे, बाकी सर्व गणित बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन. या ठिकाणी पहा, तीन नंबरचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करून उत्तर देऊ शकता द्यायचं असेल तर. तर पहा, चढत्या क्रमानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी पुढील पर्यायापैकी कोणती संख्या येईल असा प्रश्न आहे. या ठिकाणी चढता क्रम आहे, म्हणजे या संख्येपेक्षा ही संख्या इथली मोठी पाहिजे आणि या संख्येपेक्षा इथली संख्या कशी पाहिजे, लहान पाहिजे. तर पहा, तर या ठिकाणी सर्वात अगोदर तेवीस लक्ष ही संख्या लिहून घेऊ आपण. तेवीस लक्ष पंचवीस हजार.
नऊशे एकोणवीस ही संख्या बनेल आणि या ठिकाणी तेवीस लक्ष पस्तीस हजार नऊशे एकोणवीस ही संख्या म्हणा. तर पहा तेवीस लक्षने सुरुवात झाली म्हणजे इथे येणारी संख्या सुद्धा तेवीस लक्षच असायला हवी. तर पहा या ठिकाणी सर्वच ऑप्शनमध्ये तेवीस लक्षने सुरुवात झालेल्या संख्या आहेत. आता पुढे काय आहे, इथं पंचवीस हजार आणि इथं आहे पस्तीस हजार, म्हणजे आपल्याला या ठिकाणी पंचवीस हजाराच्या पुढची संख्या इथं पाहिजे, म्हणजे इथं सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, चौतीस, म्हणजे या एवढ्यापैकी एक संख्या या ठिकाणी दोन बरोबर. बघा या ठिकाणी इथं आहे एकोणतीस हजार, म्हणजेच या ठिकाणी हा ऑप्शन बसू शकतो. हे चोवीस हजार आहेत, म्हणजे या पंचवीस हजारापेक्षा कसे इथे लहान आहेत, म्हणजे हे ऑप्शन बसत नाही. हे छत्तीस हजार आहेत, याचा अर्थ हे पस्तीस पेक्षा कसे इथं मोठे आहेत, तर हाही ऑप्शन बसत नाही. हे पंचवीस हजार एकशे नव्याण्णव आहेत, पण इथं नऊशे एकोणवीस आहे, म्हणजे हाही ऑप्शन बसत नाही. ऑप्शन क्रमांक आपलं एक हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार. तर पहा चार नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे आणि हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दोन हजार वीसला स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. तर पहा या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत, या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज विचारली. पहिल्या आणि शेवटच्या संख्यांची या ठिकाणी काय विचारली, बेरीज. पहा या ठिकाणी आपल्याला चढत्या क्रमाने या संख्या मांडून घेऊया आपण. पहा या ठिकाणी बत्तीस बत्तीस हजार आहे, या ठिकाणी तेवीस हजार नऊशे, तेवीस हजार सातशे, म्हणजे सर्वात अगोदर ही संख्या येणार आहे. दोन नंबरला ही येईल, त्यानंतर तीन नंबरला या ठिकाणी बत्तीस आहे, बत्तीस आहे, इथं नऊशे आहे, सातशे, ही तीन नंबरला येईल आणि येईल चार नंबरची संख्या. आपल्याला पहिल्या आणि शेवटच्या म्हणजे पहिली संख्या लिहून घेऊया आपण तेवीस हजार सातशे शहाण्णव, ठीक आहे, आणि शेवटची संख्या असेल बत्तीस हजार नऊशे शहात्तर. आणि यांची काय विचारली आपल्याला बेरीज, काही दोन्ही बारा येईल, हातचा एक येईल, सतराशे सात परत हातचा एक, सतराशे सात परत हातचा एक येईल, सहा येईल, या ठिकाणी पाच येईल, पण हजार सातशे बहात्तर या ठिकाणी उत्तर आपलं असणार आहे चार नंबरच्या ऑप्शन. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक सहा. हा या ठिकाणी प्रश्न क्रमांक सहा तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर या या संख्येचा आपल्याला काय करायचं आहे, चढत्या क्रमाने लिहिल्यास असता त्या मांडणीनुसार दुसऱ्या व तिसऱ्या संख्येमधला फरक विचारलाय. फरक म्हणल्यावर काय करावं लागतं या ठिकाणी आपल्याला, फरक म्हणल्यानंतर बेरीज करावी लागते, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. तर पहा तर आपण काय करू आता, ह्या संख्या चढत्या क्रमाने मांडू. पहा, चढत्या क्रमाने जर मांडलं तर ही पंच्याऐंशी हजार आहे, इथं सत्याऐंशी, ही शहाऐंशी हजार आहे, ही चौऱ्याऐंशी, म्हणजे नक्कीच चौऱ्याऐंशी हजार नी सुरुवात होणारी संख्या एक नंबरला असेल चढता क्रम म्हणल्यावर. त्यानंतर पंच्याऐंशी हजारची दोन नंबरला असेल, शहाऐंशी हजारने सुरू होणारे तीन नंबरला असेल आणि ही चार नंबरला असेल. ठीक आहे, आपल्याला आता दुसऱ्या आणि तिसऱ्या, पहा या ठिकाणी ही दुसरी आणि तिसरी संख्या आहे, यांच्यातला फरक म्हणजे वजाबाकी करायची. वजाबाकी करताना मोठी संख्या आपल्याला अगोदर लिहायची आणि त्याच्यातून लहान संख्या या ठिकाणी आपल्याला वजा करायची. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपले पाच मधून दोन गेले, तीन राहतील. त्यानंतर सहा मधून नऊ जात नाहीत, या ठिकाणी सहा होतील, इथं सोळा होतील. सोळा मधून नऊ गेले, सात राहतील. त्यानंतर सहा मधून तीन गेले, तीन राहतील. सहा मधून पाच गेले, एक राहील. आठ आठ गेला शून्य. पहा तेराशे त्र्याहत्तर असं आपलं या ठिकाणी उत्तर आलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला हे उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक सहा, सहा नंबरचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न scolaship दोन हजार तेवीसला विचारला गेलेला आहे. तर पहा या ठिकाणी काय सांगितलेले आहे, पुढील संख्या उतरत्या क्रमाने मांडा आणि शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्येमधला या ठिकाणी फरक काढल्यास दशकस्थानी कोणता अंक येईल. पहा या ठिकाणी थोडासा प्रश्न परत फिरवलेला आहे, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. तर उतरत्या क्रमाने अगोदर या संख्या मांडायच्या, म्हणजे सर्वात अगोदर मोठी संख्या येणार आहे. बाई बेचाळीस हजारने सुरुवात होणारी संख्या अगोदर उतरता क्रम आपल्याला लक्षात यायला पाहिजे. ही एक नंबरला येईल मांडल्यानंतर. तसं या ठिकाणी चाळीस हजाराने सुरुवात आहे, इथे एक्केचाळीस हजाराने, इथे एक्केचाळीस हजार, एक्केचाळीस हजार दोनशे, इथं ही दोनशे, इथं अडोतीस आहे, ही दोन नंबरला येईल, ही या ठिकाणी तीन नंबरला संख्या येणार आहे. ओके, त्यानंतर चार नंबरची संख्या ही येईल आणि पाच नंबरची संख्या या ठिकाणी ही येणार आहे. अशा पद्धतीने मांडलं तर शेवटून दुसऱ्या व चौथ्या, आता बघा शेवटून दुसऱ्या नंबरला येणार आहे एक्केचाळीस हजार दोनशे साठ शेवटून दुसऱ्या नंबरला, आणि चौथ्या नंबरला हे पहिला, हे दुसरा आहे, तिसरा आणि चौथ्या नंबरला येणार आहे बेचाळीस एक बेचाळीस हजार एकशे सहा, बेचाळीस हजार एकशे सहा. पहा या ठिकाणी बेचाळीस हजार एकशे सहा ही संख्या येणार आहे. तर या दोघांची काय करायचा फरक काढायचा अगोदर आपल्याला. पहा या ठिकाणी सहा राहतील, दहातून सहा गेले चार राहतील, या ठिकाणी शून्य राहिला होता, परत इथे एक होईल. या ठिकाणी दहामधून दोन जातील, आठ राहतील, इथे शून्य शून्य म्हणजे आठशे किती आलं आपलं शेहेचाळीस हे उत्तर आलेलं आहे. पण आपल्याला काय सांगितलेलं इथं मांडल्यास दशक स्थानी या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे, दशक स्थानी कोणता अंक येईल. हा दुसऱ्या व चौथ्या संख्येमधील फरक बघा, पहिली दुसरी तिसरी चौथी बेचाळीस एकशे सहा सहा या ठिकाणी दहा दोन सहा चार. पहा या ठिकाणी जर आपण उत्तर लक्षात घेतलं तर ऑप्शन क्रमांक दशक स्थानी येणारा ऑप्शन आहे या ठिकाणी चार, ऑप्शन क्रमांक एक मध्ये उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात या ठिकाणी आपल्याला सात नंबरच्या प्रश्नामध्ये पी क्यू आर एस या ठिकाणी यामध्ये संख्या वापरल्या आहेत आणि सर्वात मोठा अंक या ठिकाणी सहा आहे. हा अंक प्रत्येक संख्येमध्ये फक्त एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक अज्ञात आहेत म्हणजे माहीत नाहीत. तर या संख्या दिल्यात, यातील क्रमसंबंध पुढीलपैकी कोणता असेल हे ओळखायचे. तर इथं स्पष्ट सूचना दिली की या ठिकाणी सहा हा सर्वात मोठा अंक आहे. तर बघा संख्या किती अंकी इथे आहे, एक दोन तीन चार अंकी संख्या आहे. बघा इथे चार अंकी आहे, ही चार अंकी आहे, पण चार अंकी संख्या आहे, ठिकाणी ही चार अंकी आहे, या ठिकाणी एक स्टार राहिले असेल. तर पहा या ठिकाणी सर्वात एकक दशक शतक हजार स्थानी सहा असलेला आर आहे, म्हणजे आर हा सर्वात मोठा आहे. आणि जर ऑप्शनचा आपण नीट निरीक्षण केलं तर सर्वात मोठा आर या ठिकाणी फर्स्ट नंबर म्हणजे पहिल्याच ऑप्शनमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ. पहा या ठिकाणी आठ नंबरचा प्रश्न आपल्याला पाहायला बघतो. मोरगाव, मोरवाडा, वडगाव आणि वानगाव या गावांची लोकसंख्या अनुक्रमे बावीस चारशे बत्तीस, बावीस चारशे बारा, चोवीस तीनशे सव्वीस आणि बावीस चारशे एक अशी आहे. त्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास दुसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल? पहा चढता क्रम म्हणजेच लहानातून मोठ्याकडे मांडायचे आपल्याला. सर्वात लहान संख्या कोणती येईल या ठिकाणी? या ठिकाणी बावीस चारशे आहे, या ठिकाणी बावीस चारशे एक ही सर्वात अगोदर संख्या येईल, बावीस चारशे एक. ठीक आहे, दुसऱ्या क्रमांकावर आणि या चढत्या क्रमाने मांडल्यास दुसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल असं विचारले, म्हणजे आपल्याला दुसऱ्या क्रमांकावर जी संख्या येईल तेच उत्तर असणार आहे, पुढे आपल्याला चढता क्रम लावायची गरज नाही आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी चारशे एक झाल्यानंतर चारशे बारा, ठीक आहे, बावीस चारशे बारा आणि ही दोन नंबरची संख्या असेल बावीस चारशे बारा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपल्याला दोन मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक नऊ, प्रश्न क्रमांक नऊ या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पहा या ठिकाणी नऊ नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला नव्याण्णव तीनशे एक्केचाळीस आणि या ठिकाणी बॉक्स दिला आहे आणि या ठिकाणी दिले एक लाख नऊशे पंचेचाळीस. या चढत्या क्रमाने लावल्या असतील तर चौकटीच्या चौकटीत पुढीलपैकी कोणती संख्या येऊ शकते? पहा, नव्याण्णव हजार तीनशे एक्केचाळीस पेक्षा मोठी संख्या पाहिजे, मग नव्याण्णव हजार तीनशे तीन आहे म्हणजे हे ऑप्शन येणार नाही. तर नव्याण्णव आणि ती संख्या एक लाख नऊशे पंचेचाळीस पेक्षा कमी पाहिजे, त्या ठिकाणी नऊशे अठ्ठ्याहत्तर आहे म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. या ठिकाणी नव्याण्णव हजार नऊशे सदोतीस, पहा या ठिकाणी नव्याण्णव हजार तीनशे एक्केचाळीस पेक्षा कशी पाहिजे, मोठीच पाहिजे, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे, कारण ती इथं दिलेले तीनशे एकवीस आणि हे या ठिकाणी बसत नाही. ठीक आहे, आता दहा नंबरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा. पहा, दहा नंबरचा प्रश्न हा आपला शेवटचा प्रश्न असणार आहे. पहा, या ठिकाणी असाच प्रश्न आहे, संख्या दिलेली आहे या ठिकाणी नऊ लाख नऊ हजार नव्वद, नऊ लाख नऊ हजार नव्वद आणि इथे दिले नऊ लाख नऊ हजार नऊशे. पहा, तर या ठिकाणी कोणतं चिन्ह येणार हे ओळखायचं. पहा, एकक दशक शतक हजार दस हजार, लक्ष स्थानी इथं नऊ आहे, इथंही नऊ आहे, पुढे त्याच्या शून्य आहे, या ठिकाणी शून्य आहे, पुढे इथे नऊ आहे, इथेही नऊच आहे, त्या पुढे इथे शून्य आहे, इथे नऊ आहे, म्हणजे संख्या मोठी कोण या ठिकाणी कुठला ऑप्शन बसणार आहे, कोणती संख्या मोठी असणार आहे, तर ऑप्शन या ठिकाणी एक बसणार आहे. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीने आपण आज scolaship पाचवी स्कॉलरशिपमधील सहावा धडा संख्यांचा चढता उतरता क्रम व तुलना यामधील सहा पॉईंट एक मधील सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. चला, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची लिंक या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आता आपण उद्या पाहणार आहोत सहा पॉईंट दोन. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.